नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल प्रॅक्टिकल शेतीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कापसावरती तिसरा फवारा घेत आहे. तुम्ही आपला जर कापूस पाहिला तर पाहू शकता, दोनच फवारा झालेला आहे. आज आपला कापूस फुलावर आणि भरपूर पात्यावर आहे. तुम्ही झाडे पाहू शकता कसे आहेत. आणि तुम्हाला तर मागचे व्हिडिओ जर पाहिले नसेल तर पाहून घ्या, कारण पहिले आपली फवारणी साडेतीनशे रुपयात घेतली होती, तिसरी सातशे रुपयात झाली होती, पण त्याच्यासोबत तणनाशक मारलं होतं. बऱ्याच लोकांच्या अशा क चुकीच्या कमेंट आल्या होत्या की तणनाशकसोबत तुम्ही सोबत सोबत शिपायले बा ते द्रावण फुटल किंवा काय कापसावर विपरीत परिणाम होईल. पण असं कोणत्याच प्रकारे होत नसते. कारण मित्रांनो कसं असते, जहर जे असते हे झाड जे मोठं असते याच्यावर तुम्ही सर्वांना जरी आता मारलं, असं मारू नका, एक आपला मजाकाचा गोष्ट आहे, सर्वांना जरी मारलं तरी झाड मरत नाही, फक्त त्याचं उत्पन्न कमी होते. त्याच्यावेळी पण आपण काय सुपर टर्का मारलं होतं. आणि वेस्ट परिवार तुम्ही पाहू शकता, आता आपल्या शेतात गवतही तुम्हाला दिसत असेल तर पहा, गवतही दिसत नाही. आणि फक्त मित्रांनो काय होतं की दुसरं जर गोल पानाचं गवत असेल तर ते मरत नाही. आणि जे गवती तण असते हे अशा या पानाचं अशा पाण्याचं जर असलं तर त्यांना मरत असतं. तर ते आपला शेतात तेच जास्त गवत होतं, त्याच्यामुळे सातशे रुपयाची दुसरी फवारणी झाली. आणि तिसरी फवारणी आपण आता आणलेली आहे हजार रुपयाची. तुम्हाला मी बिलही दाखवू शकतो आणि काय काय आणलं आपण ते तुम्हाला नक्की दाखवणार आहे मी मित्रांनो. हे पाहू शकता, हे बिल आहे. आता कसं आहे, शासनानं जी एस टी वगैरे अशा लावलेल्या आहे की शेतकऱ्याचा जीवच घ्यायची पाळी आलेली आहे. कारण आपल्याकडूनच शासन वसूल करायला आहे, दुकानदार का त्याच्या जी एस टी त्याची त्याच्याकडून नसते, आपल्याकडून असते. तर मित्रांनो हे टोटल बिल पाहू शकता तुम्ही, एक हजार सॉरी अकराशे ऐंशी रुपयाचं. त्याच्यात आपण काय वाढवलेलं मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आज अकराशे ऐंशी रुपयाची फवारणी आहे आपली. आणि तुम्हाला मी सगळं औषध दाखवणार आहे आणि फवारा आपण आज आपण घेणार आहे. आणि मित्रांनो मी स्वतः फवारा करत असतो. हे आपण साईडला ठेवू. मित्र मित्रांनो फक्त व्हिडिओ आपले पूर्ण पाहायचा, आपण वेळोवेळी जे मी करतो तेच देत असतो. लोकल कंपनीचं प्रोफोनोफास आणलेलं आहे आपण, तुम्ही पाहू शकता, घटक दिसत असेल. ही कंपनी तुम्ही भविष्यात पाहिलीही नसेल. आपण दुकानात जर गेलो ना तर सगळ्यात पहिले लोकल कंपनीचे ब्रँडेड जरी वापरले आपण, असं काय स्टँडर्ड वापरायचं काम नसते, जे स्वस्तात मिळते. कारण ही जे कंपनी असते मित्रांनो, जे नवीन, ती चांगलं प्रोडक्ट देते. आणि जी चांगली गाजलेली कंपनी असते का नाही, त्याच्यात भेसळ येते, डम्या येतात. माहीत आहे आपल्याला, आपला भारत चुकीचे काम करायला जास्त असते. कारण डुप्लिकेट काढायला आपल्या भारतात सांगायचं काम नसते. जे कंपनी चालली का त्या नावानं की दुसरी कंपनी येते आणि बोगस प्रोडक्ट भेटतात. जितकी नवीन कंपनी आपण वापराल, लोकल कंपनी वापराल, ते लोक आपल्याला चांगलं ब्रँड, कारण त्याची त्याच्या कंपनी मोठी करायची असते. त्यासाठी पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही याच्यात प्रोफोनोफास आहे.
आणि सायपरमेथिन आहे चार पर्सेंट, प्रोफेनोफॉस आहे चाळीस पर्सेंट. पाहू शकता, दिसत असेल. आणि तुम्ही ही कंपनी कधी पाहिलीही नसेल. तर मित्रांनो, प्रोफेनोफॉस यासाठी आपण वापरतो कारण आपल्या कापसाला फुलं येत आहेत आणि अमावस्या होऊन गेलेली आहे. तसं तर अमावस्येच्या दुसऱ्या तिसऱ्याची फवारा घ्यायचा होता, पण तुम्ही पाहू शकता आजही वातावरण सारखंच आहे, पावसाचंच वातावरण बिलकुल. यावर्षी आपल्या फवारे किंवा डवराच्या पाळ्या, निंदन हे खूप काही अडचणी झालेलं आहे, त्यामुळे आपण तणनाशक मारलं होतं. तर प्रोफेनोफॉस काय करते मित्रांनो, प्रोफेनोफॉस करते अंडेनाशक आहे, म्हणजे जे आता पतंग अंडे घालतात, अंडे मारायचं काम करते. आणि सायपरमेथिन त्यातनी चार पर्सेंट आहे, तर छोटी मोठी आळी मारते. तर मित्रांनो, पण आता कसं आहे, आपल्याला छोटी मोठी आळी आणि भरपूर काही आळ्या पडण्याचं प हे असल्यामुळं आपण त्याच्यासोबत आपण इमॅमॅक्टिन आणलेलं आहे. इमॅमॅक्टिन ही एक अशी जात आहे, असं काय औषध आहे की सर्व प्रकारच्या आळ्या मारते आणि जास्त दिवस आपल्याला रिझल्ट देते. तर हे बी काही लोकांचं म्हणणं आहे की टोपी द्या, टोपी द्या. एक जाहिरात झाली होती, टोपी टोपी टोपी, प्रोफनोफा म्हणजे सॉरी प्रोक्लॅमच वापरायचं असं काही नसते. त्या प्रोक्लॅममध्ये बी इमॅमॅक्टिन घटक आहे आणि याच्यातही इमॅमॅक्टिन ही बी तुम्ही प कंपनी पाहू शकता, लोकल कंपनी आहे. मित्रांनो, आपल्याला कंपनी नाही पाहिजे, कंटेंट पाहायचे आणि कमीत कमी खर्च करून आपल्याला फवारण्या करायचा. याचा रिझल्ट तुम्ही मागचा रिझल्ट तुम्ही औषध मारला होता, तुम्ही रिझल्ट पाहू शकता, आपला कापूसही पाहू शकता. तुम्हाला फवारा देताना मी सांगणार आहे. हे झाले दोन कीटकनाशक मित्रांनो. याच्यासोबत आपण आणलेलं आहे, कारण हे दोन काय करणार आहेत, एक अंडी मारणार आहे, दुसरं सर्व प्रकारच्या आळ्या मारणार आहे, तिसरं आपल्या कापसावर आता पांढरा तुडतुडा, हिरवा तुडतुडा, कुठं कुठं मवा बऱ्याच ठिकाणी आहे. त्यासाठी आपण हे आणलेलं आहे बारूद नावाचं. हे बी लोकलच कंपनी आहे, तुम्ही काही ऐकली नसेल किंवा पाहिली असेल बऱ्याच शेतकऱ्यांना. तर याच्यात ॲसमेंट ऑफ राईट पन्नास पर्सेंट आहे आणि इमिडा अठरा पर्सेंट आहे. तर मित्रांनो, हे सगळ्या प्रकारचे कीटकं मारते. तर मित्रांनो, खर्च कसा आहे आपला वाचवायचा आणि रिझल्टही भेटला पाहिजे अशा प्रकारे फवारणी द्यायची. झालं. हे सर्व प्रकारचे कीटकं, पांढरा तुडतुडा, तुमचा हिरवा तुडतुडा, कोणतेही असू द्या, सगळे मरतात. त्याच्यानंतर आपण आणलेलं आहे सततचं ढगाळ वातावरण असल्यामुळं तुम्ही पाहू शकता बऱ्याच तुमच्या ठिकाणी बी पाऊस चालूच असेल आणि आमच्या ठिकाणी भरपूर पाऊस चालू आहे. आम्हाला काल असा पाऊस पडला की पाहायचं काम नाही. त्यासाठी आपण एक बुरशीनाशक आणलेलं आहे. मित्रांनो, सततच्या पावसामुळं बुरशीनाशक खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या देठावर जर बुरशी निर्माण झाली तर देठ ते सॉरी ते पातं गळून पडते. त्यासाठी आपण बुरशीनाशक आणलेलं आहे आणि ते बी आणलेलं आहे कार्बोनझेप सॉरी कार्बनाझिम बारा पर्सेंट आणि मँकोझेप त्रेसष्ट पर्सेंट. मित्रांनो, बुरशी काय काम करत असते की देठावर, कापसाचं देठावर काम करते, त्या पाताच्या देठावर काम करते. तिथं बुरशी निर्माण झाली की ते आपलं पातं गळून पडते. त्यासाठी आपण हे बुरशीनाशक आणलेले आहे. हे पण साधंच कंपनीचं आहे, तुम्ही पाहू शकता. आता बरेच व्हिडिओ मी पाहतो यूट्यूबवर, तर लोक काही लोक कंपनीचा प्रचार करतात, काही काही लोक काय करतात की ब्रँडेड वापरलं म्हणजे बा चांगला रिझल्ट येते, असे लोक व्हिडिओ पाहतात. आपण ब्रँडेड तुम्हाला कधीही सांगणार नाही, फक्त काय करायचं, डोकं धुळत डोक्याचीच गोळी घ्यायची, अशा हिशोबाने व्हिडिओ असतात. आणि फक्त हे काय केलं इमे त्याच्यानंतर आपण काय आणलेलं आहे मित्रांनो, टॉनिक. आता टॉनिक बरेच लोक महागडे महागडे टॉनिक वापरत आहेत, कारण कापूस वाढला नाही. तर मित्रांनो, टॉनिकनं कोणता कापूस वाढत नसते, त्याला जमिनीतून आपल्याला खत द्यावं लागते आणि जमिनीत जितकं खत मिळेल कापसाला तितकं वरून जर आपण किती ओतलं, किती महागडे जर आपण हजार हजार रुपयाचे लोक टॉनिक वापरतात, हजार रुपयाची एक बॅग जरी आपण सल्फरांती जर वापरलं तर बिलकुल आपला रिझल्ट मिळते आणि जमिनीतून जेवढा आपण त्याला खत देऊ तेवढा फायदा असते. पण आपण एक साधा आणला, कारण आपल्याला खता तिसरा डोस झाला आणि ते कमी झाला होता, आपला चौथा डोस द्यायचा बाकी आहे आणि ते आपण फक्त नत्र देणार आहे आता. तर त्यासाठी आपण आणलेलं आहे मित्रांनो फक्त ॲमिनो ॲसिड, दोनशे रुपयाची बॉटल आहे, पाहू शकता. हे काय करते, पांढऱ्या मुळाची वाढ करते आणि जे आपण जमिनीत टाकलेलं खतं आहेत ते आपल्याला या याला झाडाला उपलब्ध करून देते आणि वरून थोडंफार ॲमिनो ॲसिड भेटल्यामुळे त्याला एनर्जी भेटते आणि कापूस आपला हिरवागार होऊ शकते. तर मित्रांनो, हे अशी आपली फवारणी अकराशे ऐंशी रुपयाची. आता त्यात आपण घोल करणार, तुम्ही पाहू शकता. ते आपण बकेट आणलेले आहे आणि दोन चार्जिंग पंप आणलेले आहे. ढगाळ वातावरण आहे, माहीत नाही आता काय होईल, फवारणी होईल नाही होईल. हे आपलं औषध आहे मित्रांनो दहा पंपाचं. तुम्हाला ग्राम वगैरे काही सांगितलं नाही, समजू शकता तुम्ही. आणि सगळे शेतकरी असल्यामुळं शेतकरी मला माहीत आहे एवढे अज्ञान नाहीत, फक्त त्याला कसे दिशा दाखवावं लागते. मासोळीच्या पिल्ल्याला पोहणं शिकवणं म्हणजे चुकीचं आहे, पण कसं असते कधी कधी धार कोणती असते काय असते त्या हिशोबाने आपल्याला करावं लागते. तर इमॅमॅक्टिन हे सर्व प्रकारच्या अळ्या मारणार आहे आपलं. आणि मित्रांनो, जेव्हा कापसाला फूल येते त्याच वेळेत काय असते की फूल आलं की बोंडाळीचा प्रादुर्भाव होत असते. ही फवारणी आपली तर अमावस्येच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी व्हायला पाहिजे होती, पण पावसाअभावी आपण देऊ शकलो नाही. हे मी आता सर्व प्रकारच्या अळ्या हे मारणार आहे. हे सगळे अंडीनाशक आहे, हे सगळे अंड्या मारणार आहे, बारीक अळ्याही मारते, कारण ते सायपरमेथिन चार पर्सेंट आहे आणि प्रोफेनोपास चाळीस पर्सेंट आहे. आणि हे टॉनिक आहे, हे वरून टाकू आपण.
थोडासा आपला व्हिडिओ लांब होईल, पण मित्रांनो कसं असते, तीन घंटेचा आपण पिक्चर पाहतो, त्यात मला नाही वाटत पिक्चरमध्ये काही मिळते, परंतु आपले जर व्हिडिओ लाँग जरी होत असतील तर कंटाळू नका, कारण आपण तुम्हाला प्रॅक्टिकल दे देत असतो आणि मी जे स्वतः शेतात करतो ते सांगतो. असं लोक टेबलवर बसून किंवा चांगले कपडे घालून किंवा अशी चांगली भाषा वापरून मी कधीच व्हिडिओ देत नसतो, कारण आपण स्वतः शेतकरी आणि शेतकऱ्यावर काय बीतते हे आपल्याला माहीत असते. ते झालं द्रवण आपलं. आणि बिलकुल असं काय शेतकऱ्याचं म्हणणं असते की बाबा एकदाच एकत्र सगळे कीटकनाशक जर टाकले किंवा बुरशीनाशक टाकलं की द्रावण फुटते, तर जास्त जर टाकले आणि महागडे जर टाकले तरच फुटते, नाही तर असं फुटत नसते. तुमच्या समोरच आता घोल करून दाखवतो मी. मित्रांनो हे झालं आपलं माप, आपल्याला दहा पंप याच्यात करायचे. तर तुम्ही म्हणसाल की बाबा आता हे दहा दहा ग्लास जर पाणी टाकलं तर औषधाचं आणि त्याचं जास्त पाणी होईल, पण बिलकुल होत नसते, कारण पाण्यात ते मिक्स होते आणि दहाच पंपाचं औषध होते. काही लोक मग काय करतात, कमी टाकतात आणि औषध कमी पडते. मित्रांनो व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण शिपायचं कसं ते तुम्हाला सांगणार आहे. दहा तर मित्रांनो पाहू शकता हे दहा पंपाचं आपलं औषध झालेलं आहे. बिलकुल घाबरायचं कारण नाही. बरेच लोक हे वापरा, मास्क वापरा, हे काही होत नाही, कारण एवढे आता कीटकनाशक शासनाने बरेच जे हानिकारक होते ते बंद केलेले आहेत. आता कोणत्याही कोणत्याही प्रकारचा इजा होत नाही आणि शेतकरीचं जीवनच असं आहे की सगळं रासायनिक असल्यामुळं शेतकरी मी ते म्हणतो दोन झाकण जरी औषध केलं तरी मरणार नाही. तर काही घाबरायचं कारण नाही, काळजी घ्यायचं कारण नाही, कारण एवढे काय हार्ड औषध आले नाही. हे पाहू शकता तुम्ही आता हे झालं दहा पंपाचं औषध आपलं. आता फक्त आपल्याला काय हे मिलीनं मोजून टाकायचं पंपात वरून.
तर तो कमेंट करून सांगा की तुम्ही किती फवारण्या केल्या आणि तुमच्या कापसाला किती खर्च आला. आता आपला आपला कापूस पाहू शकता तुम्ही, दाखव मित्र कापूस. पहिली फवारणी साडेतीनशे रुपयाची, दुसरी फवारणी आपली सातशे रुपये झाली ती तुम्हाला आज योगा बिलही आलं. आता ही अकराशे रुपयाची फवारणी आहे आपली. कारण मित्रांनो आता अकराशे रुपयाची यासाठी करणं आहे कारण बोंडाळीचा प्रादुर्भाव या दिवसात होते, कापसाला फुलं आले की बोंडअळी घुसते, त्यासाठी आपल्याला आता थोडंसं आता खर्च इथून पुढं आपला वाढणार आहे. तर तुम्हाला पहिलेपासून या व्हिडिओत तुम्ही मागचे व्हिडिओ जर तुम्ही जाऊन पहा, कारण पहिलेपासून सांगितलेलं की सुरुवातीला कापसाला जास्त खर्च करायची गरज नाही. कारण कसं आहे, आपण पहिले जर महागडे महागडे जर कीटकनाशक शिपले तर समोर खूप महागडे महागडे शिपा लागतात, तेव्हाच रिझल्ट येते, नाही तर मग रिझल्ट येत नाही. हे झाला आपला घोल आणि हे फोडून आपण वरून टाकणार आहे. व्हिडिओ थोडा लंबा होईल मित्रांनो, समजून घ्या तुम्ही, कारण कसं असते जितकी चांगली पद्धतशीर जर माहिती मिळाली शेतकऱ्यापर्यंत तिचा आपला उद्देश आहे चॅनलचा. कारण कसं एकदम शॉर्टकट बनवणं, एडिट करणं, कारण एडिट आमचं मी शेतकरी असल्यामुळे माझ्याकडे साधा म्हणजे साधा मोबाईल आहे बारा हजाराचा विवोचा, असं काय महागडे आपल्याकडे हे पण नाही, त्यासाठी आपण ओरिजिनल व्हिडिओ देतो. त्यामुळे कसं असते आमचं सामान्य शिल्लक राहिलं नाही, काय कुठे शेतकऱ्यांना वापरायचं हे तुम्हालाही लक्षात येते. हे पाहिलं लगेच काढीन फोडलं, तर फक्त हे जरा हार्ड जाणार आहे आपल्याला फोडायला, कारण याला लेबल आहे. आपल्याकडे पेचकस नाही आणला का ते?
नाही काय माहित. चाबींचा मुलगा.
तर मित्रांनो पाहू शकता कुठं काय यूज करायचं हे शेतकऱ्यालाच कळते, कारण शेतकरी शेतात काम करत असतो, आपल्याला कोणत्या हत्याराची गरज नसते, काय नसते. पण कसं आहे, बरेच शेतकऱ्याच्या चुकीच्या कमेंट येतात, कापूस किती झाला, काय झालं, कापूस कसा आहे, किती होते, काय होते. मित्रांनो कसं आहे, आपण जे रेग्युलर करतो, जे ओरिजिनल काम करतो ते तुम्हाला दाखवतो. मी कोणत्या कंपनीचा याचा वगैरे प्रचार करत नाही, हे तुम्हाला माहीत आहे. आणि तुमच्यासारखाच कर्जबाजारी शेतकरी आहे मी, त्यासाठी आता तुम्हाला फवारा करून दाखवतो कसा करायचा ते दोन मिनटात.
आणि आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून घेत जा आणि मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, कारण मलाही वाटेल की बा चला शेतकऱ्याला आपले व्हिडिओ आवड आवडा लागले आणि आपण जास्तीत जास्त व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करू तुम्हाला. आणि ते पण आपण बांधावून किंवा घरी बसून व्हिडिओ टाकत नसतो. तुम्हाला तर मी आधी व्हिडिओ सगळे पाहिले असतील आणि मागचे व्हिडिओ जाऊन पहा, गेल्या वर्षीचे व्हिडिओ होते, आपल्याला कापूस किती झाला, बोंडाचं वजन किती आलं ते आपण सगळं दिलेलं आहे. हे झालं एक झाकण, दिली झाकण म्हटलं थांब एक मित्रांनो, थोडासा होईल व्हिडिओ लंबा, त्याचं आपले झाकण शेतातच पडलेलं असतात. एक झाकण झालं आणि हे आपल्याला वापरायचं आहे मित्रांनो, पंचवीस पंचवीस किंवा तीस तीस मिली वापरायचं, काय असं याचा काय दुष्परिणाम होत नाही. आणि याला सगळ्यात मोठी गोष्ट महत्त्वाची मित्रांनो की हे जे पॅकिंग जे असते का नाही, याला हलवून घ्यायचं हे चांगलं असतं, कारण लय दिवसाची पॅकिंग असते कधी कधी आणि ते सगळं जे क अन्नद्रव्य असते ते सगळं खाली बसतं जाऊन, त्यासाठी आपल्याला हे तीस पस्तीस मिली वापरायचं. आणि हे आहे मित्रांनो प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथिन, हे अंडीनाशकसाठी आपण आणलेलं आहे, कारण बोंडाळीचे जे अंडे असतात ना ते सर्व नष्ट करते, म्हणजे अंड्यातच अळी मारते. चला आपला पंप झालेले तयार झालेले आणि आपला पंप भरला. कधी कधी मित्रांनो जास्तही शेतकरी काय करतात, जास्त औषध वापरतात आणि फवारा पद्धतशीर देत नाही. मित्रांनो जितकं तुम्ही पाणी वापरसाल तेवढा फायदा असते.
बिलकुल औषध कमी वापरायचं आणि फवारा फक्त पद्धतशीर केला पाहिजे, कारण आपल्या कीटकनाशक जे असे आलेले आहेत प्रत्येक ठिकाणी लागले पाहिजे. बिलकुल असा फवारा द्यायचा, कारण जे बारीक कणं असतात ते झाडावर चिकटून राहिले पाहिजे. आणि हवेची दिशा पाहायची, त्यानुसार फवारा करायचा. मित्रांनो, असेच नवीन नवीन पाहिजे तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंतही शेअर करा, जेणेकरून सगळे आपले व्हिडिओ लोकांपर्यंत जातील. तुम्हाला बरंच कळलं असेल आणि मी स्वतः फवारणी करत फवारणी करत असतो, स्वतः शेतात काम करतो. तर आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.